गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला 3 सुटला. 3 मध्ये एकूण 3च गाड्या पळतायत. त्या 2 गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होणार सेमीला पात्र? बैला बरोबर ड्रायव्हरचा एकच पणाला लागा. अटीतटीची लढत, परंतु शेवटच्या क्षणाला ड्रायव्हरचा चालकपणा आणि गाडी सेमीसाठी पात्र. फॉलला निकाल आहे. तासात गेला तर निकाल आहे. तास जर बैलानं सोडलं किंवा छकड्यानं सोडलं तर निकाल नाही. हा सांगतो बघायला निकाल पण चालेल सांगतो.
4 लावून घ्या. झेंडा पंच क्रमांक 4 लावून घ्या. 1 वरती श्री ज्योतिर्भूषण बापू शेठ पाटील कलेढोण, 2 वरती शांत बाळूमावशाना अनिकेत भैया सागर शेठ कठरे, बबन शेठ यमगर माशुने, प्रकाश शेठ सुरेश झरे घानंद. 3 वरती धोद्या प्रसन्न कुमारी माई माऊली भैया गोरड झरे. 4 वरती आहे तुळजाभवानी प्रसन्न सई सेठी फार्म दिघंची. 5 वरती खंडोबा वेताबा प्रसन्न देवापूर. तास क्रमांक.